खूप साऱ्या व्हेजिटेबल्स वापरून इतका भन्नाट नाश्ता आपण टेस्टी असा करू शकतो, तर ते आहे मोमोज. तर मी हे स्टीम मोमोज करत आहे. त्यासाठी मी ते पत्ताकोबी, शिमला मिर्च, गाजर आणि स्वीट कॉर्न घेतलेले आहे. याला सगळं क्रश करून घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे दोन मिरची टाकत आहे, लसूण अद्रकचे तुकडे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर इथे चिली फ्लेक्स आणि मी ऑर्गॅनो घेतलेला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी सुटते म्हणून आपण याला गॅसवर फक्त दोन मिनटं रोस्ट करून घ्यायचं आहे आणि याला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर मोमोसाठी जी चटणी लागते त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो, लसूण, मिरची आणि स्वादानुसार मीठ याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमधून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जो मोमोजसाठी डो तयार करायचा आहे गव्हाच्या पिठाचा केलेला आहे, त्यामध्ये मी एक चमच तेल, अर्धा चमच मीठ टाकून याचा घट्टसर असा डो तयार केलेला आहे. त्यानंतर आपण असे छोटे पुऱ्या जशा लाटतो त्याप्रमाणे पारी बनवून यामध्ये मोमोजचं जे सारण आहे ते भरून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ज्या शेपचं मोमोज पाहिजे त्या शेपचं तुम्ही बनवू शकता. दहा मिनिटं याला स्टीम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सर्व करायचं. कशी वाटली रेसिपी सबस्क्राईब करा.